असं आहे की जेव्हापासून राज्याची स्थापना झाली या पन्नास साठ वर्षामध्ये आता जेवढ्या महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणुकीमध्ये अशा पद्धतीच कधी चित्र आपल्याला दिसलं नाही कि विरोधी पक्षाचे जेवढे पक्ष आहेत विरोधी पक्ष आहेत ते सर्व साप त्या विरोधी पक्षाचे फक्त चाळीस पंचेचाळीस आमदार मिळालेत आणि बाकी सर्व सत्तारूढ पक्षाचे निवडून आलेत अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडलं नाही त्याच्यामध्ये आता हळूहळू त्याच्यामुळे लाडली बहीण तर आहेत पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी घडल्या आहेत की त्याच्यामुळे विरोधी पक्षाचा उमेदवारच निवडून आला नाही पाहिजे अनेक गोष्टी आता हळूहळू

अनेक मोठे मोठे उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर याच्या इतकी मोठ्या प्रमाणात नाराजी असताना अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला जनतेने कसे मत दिले याच्याबद्दल मोठा संशय त्या निमित्तानं व्यक्त करण्यात येत आहे आणि हळूहळू सर्व माहिती पुढे येईल